Bigg Boss Marathi 3 मधली कंटेस्टंट मीरा जगन्नाथ हिने एका इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एका कंटेस्टंटला टार्गेट केले. तो कंटेस्टंट कोण आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर बिग बॉसने रिसेंटली इंस्टाग्राम त्यांच्या ऑफिशियल इंस्टाग्राम हँडलवरनं एक पोस्ट अपलोड केली ते सूरज आणि अंकिताचं कन्व्हर्सेशन. त्या कन्व्हर्सेशनची मागची स्टोरी मी तुम्हाला सांगतो. एका टास्कमध्ये सूरज डीपी दादा बोलतो, डीपी दादा आई तर मी माझा गेम खेळायला आलोय, मी तर कोणाचं ऐकणार नाही, मी माझाच प्रमाणे टास्क खेळणार. मग अंकिताने नंतर बेडरूम एरियामध्ये सूरजला सांगत होती, सूरज तू असा गेम खेळू नको, सूरज तू तसा गेम खेळू नको. म्हणजे त्याच म्हणजे मुद्द्यावरनं बाहेरचे एक्स कंटेस्टंट भडकले. ते म्हणजे का मुद्दा होता माहिती आहे का, ती अंकिता स्वतःचा गेम खेळते पण दुसऱ्यांचा गेम अडवते, म्हणजे असं खेळू नका तसं खेळू नका, ही त्यांना ज्ञान देते. म्हणजे हे दुसऱ्या कंटेस्टंटला म्हणजे कुणालाच आवडणार नाही, कारण की सूरजने स्वतःचा गेम दाखवला पाहिजे, दुसऱ्याच्या बोलण्यावरनं दाखवलं नाही पाहिजे. त्या मुद्द्यावरनं तिने इंस्टाग्राम स्टोरीमध्ये अंकिता वालावलकरला टार्गेट केलं. ती बोलत होती की म्हणजे हिला स्वतःचा गेम खेळायचा पण दुसऱ्यांना त्यांचा गेम खेळण्यापासून अडवते, म्हणून तिने सूरजला सांगितलं तू लढ बापू, म्हणजे ती बोलली बिंदास लढ. हे म्हणजे मत मला पण आवडले मीरा जगन्नाथचं. तुम्हाला काय वाटतं कमेंट सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.